मित्रांनो, जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जो आपले निष्पाप हिंदू तसेच आपले नागरिक होते ना, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली तसेच पाकिस्तानचा निषेध म्हणून आपल्याला बघायला भेटतं. आपल्या रायफलच्या पाठीवरती पाकिस्तान मुर्दाबाद आणि दुसऱ्या साईडला निषेध म्हणून लिहिलेलं आहे. तसेच बघा भारताचे झेंडे देखील, तसेच मित्रांनो भारताचे झेंडे देखील बघू शकता. आपल्या रायफलच्या संपूर्ण दोन्ही शिंगावरती आहे आणि हाईट बघू शकता कडक आहे. या साईडला निषेध लिहिलेला आहे. तर चला नंदींची तयारी पण दाखवतो आणि कशा प्रकारे आपली रॅली असणार, सॉरी मोर्चा असणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. मित्रांनो, सर्व गाडा मालक तसेच बैलप्रेमी आता थोड्याच वेळानंतर आपल्याला इथे जमलेले बघायला भेटेल. सगळे साईडनं गाड्या वगैरे आले, संपूर्ण गाडा मालक वगैरे आले. संदीप, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली ते देखील आलेले आहेत.
बघा समोरच्या गाड्या आहेत.
आणि पाकिस्तानचा इथे जाहीर निषेध करताना आपल्याला बघायला भेटतं.
प्लीज गाड्या बघा तक्रार येते.
आणि एक मित्रांनो काहीतरी नवीन नवीन ना हिंदूंनो जागे व्हा. बघा काहीतरी एक नवीन संदेश देण्याचा. तसेच आपलं अखंड महाराष्ट्राचे, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे देखील छायाचित्र आपल्या नंदीच्या अंगावरती बघायला भेटतं. एक मस्त मस्त छायाचित्र आहे. मित्रांनो, संदीप भाईचे देखील नंदी आलेले आहेत. जो पाकिस्तानचा आपण जाहीर निषेध करतो या आपल्या बैलगाड्या संघटनेच्या मार्फत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांचा छोटा राणा देखील आलेला आहे.
काय नाही होणार, कोणाची बात लावू शकतो.
लेट आलं.
जो बैल नसेल ना मालक त्याला आणा. इकडे इथे वाटायला लागेल.
पाकिस्तान पाकिस्तान.
हिंदुस्तान हिंदुस्तान पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
जिंदाबाद.
असे आपण नाराजी पुढे थोडा जायचे. रस्त्यामध्ये चालताना कुठल्याही गाडीला किंवा ट्रॅफिकला अडथळा होईल असं प्लीज चला. नंदरा शेठ मंगाजी, पप्पू शेठ पाटील, लालचंद शेठ पाटील यांना विनंती, आपण पुढे यावं सगळी वरिष्ठ मंडळी.
मित्रांनो, संपूर्ण शांततेने आपला हा मोर्चा आहे ना तो जाणार आहे. तिकडे संदीपभाई अनाऊन्समेंट करतात. सगळे गाडा मालक वगैरे सगळी जण आलेले आहेत आणि नक्कीच या घटनेचा जाहीर निषेध करतो. इकडे आपले RK भाई देखील आलेले आहेत.
लगेच 10 मिनिटामध्ये आपण लगेचच रॅलीला सुरुवात करतो.
तर आपल्या सर्वांचा लाडका युट्यूबर आतिश म्हात्रे देखील हजेरी लावलेली आहे आतिश म्हात्रेने.
बैल घेऊन या पुढे.
भाई नक्कीच येणार होता आज देशासाठी, आपल्याला आज बैलांसाठी तर हमेशा करतो आपण, पण आज आपल्या देशासाठी कुठेतरी आपली गरज आहे ना.
हा हम्म
आणि जे काही झालेत निष्पाप आपले जे बली गेलेत ना, त्याचं आपल्याला निषेध करणारच आहे.
हम्म
आणि आपण जेवढं होईल ना तेवढं आपण या धर्मासाठी किंवा देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण का आपण हे भारत देशाचे एक नागरिक आहोत आणि नागरिकाचा ना फर्ज कुठेतरी आपली जेव्हा गरज लागेल ना, प्रत्येक वेळी नाही पण जेव्हा गरज लागेल तेव्हा आपल्याला इथे उभं राहणं आहे आणि 100% आपण राहणारच.
हम्म बरोबर. चालेल आतिश दादाच्या नंतर थोड्या वेळाने बोलू. इकडे बघा नंदी आले, पाकिस्तान मुर्दाबाद. इकडे आपला संकेत दादा देखील आलेले. संकेत दादा, कोण कोण आणले का नाही आज?
पाखऱ्याला आणलंय.
पाखरेला आणले ना.
बैल तसं राहू दे.
अरे आमचे मामा देखील आहेत. बोलले मामा बरं आहे ना?
त्या साईडला पण लिहिलेलं आहे.
मित्रांनो पाखऱ्याला आणलेला आज आणि पाकिस्तान मुर्दाबाद. दुसऱ्या साईडला काय लिहिले दाखवतोय, मुर्दाबाद. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या मार्फत संपूर्ण ही आपली संघटना आहे त्याच्या मार्फत पाकिस्तानचा जाहीर निषेध करतोय. जो भ्याड हल्ला झालेला आहे जम्मू काश्मीरमध्ये, त्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि अशा अतिरेक्यांना एक शिक्षा झालीच पाहिजे.
इकडे बघा, बॅक साईडला थंड आहे, कोल्ड ड्रिंक आहे, थंडगार पाणी पण, नाश्ता पण आहे, सगळ्यांनी नाश्ता करून घ्या.
मागच्या जा ना. मित्रांनो पाकिस्तान मुर्दाबाद तसे हिंदुस्तान जिंदाबादचे नारे लागत सर्वजण चाललेले आहेत. आपल्या इकडे खुटारी पनवेलचा सोने आले आणि गोटचा छोटा सर्जा तो देखील आले. चला सगळे नंदी दाखवतो. सगळे नंदीनी बायकॉट केलेले आहे. तो बोलतो भाऊ बरा आहे ना?
आम्ही मध्ये थांबतो.
जय
पाकिस्तान
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारत माता की भारत माता की पाकिस्तान.
जय, जय. मित्रांनो, भव्य संख्येने गाडा मालक देखील आलेले आहेत, संपूर्ण लोक आलेले आहेत. इकडे आपला खुटारी पनवेलचा सोन्या पण आलाय.
संदीप, तू बॅनर कुठे लागलं?
सगळी जण, संपूर्ण बैलगाडा प्रेमी लोक आज आलेले आहेत इथं. तर सगळी लोकांना कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मुर्दाबाद. अरे भाई बस का, द्या घोषणा द्या मस्त. पाकिस्तान चोर आहे. एक नंबर. मित्रांनो, इकडे गोटचा छोटा सर्जा देखील आलेला आहे.
आवे हो का इथं?
आपला पाखऱ्या देखील आहे. संकेत आवरे काय.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद,
पाकिस्तान
मुर्दाबाद. मित्रांनो, प्रत्येक जण बघा किती पाकिस्तानच्या प्रती आकर्षक झाले, अग्रेसिव्ह झालेला आहे. चला जाऊया, रॅलीमध्ये सामील होऊया. मित्रांनो, बघू शकता भव्य असा आपला जो मोर्चा आहे ना तो इकडं सरकार पण आलेला आहे. किरण शेठ बेलिलकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, जय जय पाकिस्तान. आमचे गाव कडक कडक. ए माहिती घोषणा होऊन दे.
एक नंबर, एक नंबर, लय बघा वाटला. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जय जय. भाई, सगळी जण निषेध करायला आले पाकिस्तानचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. फुल पॉप. मित्रांनो, पाखऱ्या देखील आलेला आहे जो. मित्रांनो, संपूर्ण खिडकालीची आपली ग्रामस्थ मंडळी आले आहेत, आयोजक आलेले आहेत. मुर्दाबाद 100% भाई. हा, खिडकालीवाले आहेत सगळे.
पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. आपले जितूभाई मिनमिने, मामा देखील आहेत. सगळेच कॉमेंटेटर आपले बसलेले आहेत रिक्षामध्ये आणि पाकिस्तानचा जाहीर निषेध करतोय. भ्याड हल्ला झालाय, त्याचा जाहीर निषेध करतायत. पोलिसांचा देखील आपल्याला खूप सपोर्ट आहे. तिकडं आपला भाऊ देखील आहे.